नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे रूममध्ये सत्या आता धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू ठीक आहे, तू म्हणशील तसंच करायला मी तयार आहे, काय करायचं मी आता सांग की धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, तुम्हाला आज पंकजला ऑफिसला सोडायचं आहे तुमच्या गाडीतून, ते पण प्रेमाने, समजलं? तेव्हा सत्या आता तिथे कॉटवरती बसतो आणि धूमकेतूकडे बघत असतो. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, तुम्हाला बाबांसाठी एवढं करावंच लागेल, जमेल ना? तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे धूमकेतू चालेल. आता इकडे पंकज, निरूपा, देविका आणि सुधाकर भाऊ सर्वजण आता चहा पीत हॉलमध्ये बसलेले असतात. त्याच वेळेस निरूपा आता सुधाकर भाऊंना म्हणू लागते, अहो काय हो, हल्ली या पनोतीला काय झालंय, असे मध्येच पाडे काय म्हणतो, बर्फ्यांची नावं काय घेतो, काय झालं याला? त्याच वेळेस पंकज म्हणू लागतो, हो ना मम्मा, मला तर याला ना वेड लागल्यासारखं वाटतंय. त्याच वेळेस निरूपा आता पंकजकडे रागाने बघते आणि म्हणू लागते, पंकज तुला ऑफिसला जायला उशीर होत नाही आहे का, तुला जायचं नाही आहे का ऑफिसला? तेव्हा आता पंकज म्हणू लागतो, हो हो माझ्या लक्षातच राहिलं नाही, बरं चल देविका मी निघतो, मला उशीर होतोय. असे म्हणून आता चहाचा कप हातात घेतच डबा घेऊन पंकज निघालेला असतो. त्याच वेळेस आता रूममधनं सत्या बाहेर येतो. सत्या आता जोरात पंकजला आवाज देतो, पंकज. आता मात्र सर्वजण खूप घाबरतात. आता सत्या या पंकजला मारणार तर नाही ना, पुन्हा का आलाय हा सत्या? त्याच वेळेस पंकज मात्र घाबरतो आणि आता निरूपाकडे बघत असतो. तेवढ्यात आता सत्या धावतच पंकज जवळ येतो. आता पंकज मात्र खूपच घाबरलेला असतो. तो आपले डोळे बंद करून घेतो. त्याला वाटतं की सत्या आता त्याला खूपच मारणार आहे. त्याच वेळेस सत्या आता लगेच पंकजच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि म्हणू लागतो, बबड्या चल आज मी माझ्या गाडीतनं तुला ऑफिसला सोडतो, चल चल. तेव्हा पंकज आता त्याच्याकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, काय ऑफिसला? नाही नाही नाही, नको नको, माझं माझं मी जाईन. तेव्हा सत्या म्हणू लागतो, असं काय करतोय बबड्या, अरे तू माझा भाऊ आहे का नाही, मग आज मीच सोडणार तुला ऑफिसला, चल चल. त्याच वेळेस निरूपा, देविका सर्वजण आता सत्याकडे बघत असतात. सत्याला नेमकं झालंय तरी काय? तेव्हा सत्य म्हणू लागतो, काळजी करू नको, टेन्शन तर बिलकुल घेऊ नको, बी स्माईल असे म्हणून आता चेहऱ्यावरती स्माईल दाखवतो. त्याच वेळेस पंकज म्हणू लागतो, हे काय असं? तेव्हा आता सत्या म्हणू लागतो, ते काय बी असू दे, पण आज तुला हा सत्याच ऑफिसमध्ये सोडणार, तू टेन्शन घेऊ नको, एकदम असं फुलासारखं घेऊन जाईल तुला अलगद उचलून, ए सी बी सी सगळं आहे आपल्या गाडीत, तू टेन्शन घेऊ नको, तू फक्तच चल. आवरलं की नाही तुझं? थांब हा डबा माझ्याकडे देऊ, तू चहा पिऊन घे, काय नाही घाई नाही आहे, मी निवांत थांबतो, तुझं आवरलं का मला सांग, मग आपण निघूया. त्याच वेळेस आता पंकज निरूपाला खुणावतो आणि म्हणू लागतो, मम्मा हे सगळं काय? नाही नाही नाही, मी याच्याबरोबर जाणार नाही आहे. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, अरे पंकज टेन्शन घेऊ नको म्हटलं की नाही मी. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, ए पनोती काय झालं आहे तुझं, तो तुझ्याबरोबर येणार नाही, तो जाईल त्याचं त्याचं एकटं. तेव्हा सत्य म्हणू लागतो, निरूपा तू टेन्शन घेऊ नको, अगं तो माझा भाऊ आहे, मी एखाद दिवशी त्याला सोडलं प्रेमाने ऑफिसमध्ये तर काय बिघडणार, जाऊ दे मी सोडतो त्याला, तू नको टेन्शन घेऊ. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, पण जर बाहेर जाऊन काही दगड फटका केला, तू त्याला मारलं तिकडे तर आम्ही काय करायचं? त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं या बबड्याला जर मारायचं असतं तर मी इथेच मारलं असतं, असं लांब कुठे नेऊन मारायची काय गरज आहे त्याला. तेव्हा पंकज म्हणू लागतो नाही नाही मी तुझ्याबरोबर येणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो बरं ठीक आहे नाही तर नाही असे म्हणून सत्या आता खुर्चीवरती बसणार. तेच आता मीरा रागाने सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्या आता धूमकेतूकडे बघतो आणि हसू लागतो आणि म्हणू लागतो नाही म्हणजे होय होय होय. तेव्हा पंकज म्हणू लागतो अरे काय बोलतोय तू, असं मधीच नाही हाय काय चालू आहे याचं ना मला काही कळतच नाही बाबा, हे काय आहे सगळं. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात अरे पंकज एवढं प्रेमाने चल म्हणतोय तर जा की त्याच्याबरोबर, सोडतोय ना तो तुला. तेव्हा पंकज म्हणू लागतो अजिबात नाही, हा वेड लागल्यासारखं करतोय. आता सत्याला मात्र खूपच राग येतो. तेव्हा सत्या तर जोरात ओरडतो आणि म्हणू लागतो ए सांगितलेलं समजत नाही का. त्याच वेळेस आता मीरा सत्याकडे रागाने बघू लागते. तेव्हा सत्य म्हणू लागतो सॉरी प्लीज thank you, चल ना रे, बी स्माईल हॅप्पी असे म्हणू लागतो. तेव्हा पंकज म्हणू लागतो काय बोलतोय हा, अरे हे सगळं काय आहे. तेव्हा सत्य म्हणू लागतो हे बघ मी तुला सोडतोय म्हटलं की सोडतो, त्यामुळे हे सगळं काही फिक्स झालेलं आहे, तू तुझा आवर आणि पटकन चल, टेन्शन घेऊ नको पंकज. तेव्हा पंकज म्हणू लागतो अगं मामा बघ ना याला काय झालंय, असा का वागतोय हा, मी याच्याबरोबर जाणार नाही म्हणजे नाही. त्याच वेळेस सत्याला आता पुन्हा राग येतो. आता मात्र सत्या पुन्हा पंकजवरती ओरडतो. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते हो जरा प्रेमाने. तेव्हा लगेच सत्या आता हसू लागतो आणि म्हणू लागतो बी स्माईल पंकज, तू टेन्शन घेऊ नको, तुला काही होऊ देणार नाही, अगदी फुलासारखं घेऊन जाईल, चल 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 असे म्हणून पंकजची बॅग आणि डबा हातात घेतो आणि लगेच पंकजच्या गळ्यात हात टाकून त्याला बाहेर घेऊन जातो. आता मात्र पंकजला खूपच भीती वाटलेली असते. तर इथे निरूपालाही टेन्शन आलेलं असतं. आता बबड्याच्या ऑफिसमध्ये हा सत्या गेल्यानंतर राडा तर होणार नाही ना, याचं सत्य तर समोर येणार नाही ना, याची निरूपाला भीती वाटू लागते. त्याच वेळेस आता इकडे सत्या आणि पंकज दोघेही गाडीतनं ऑफिसजवळ आलेले असतात. तेव्हा पंकज आता गाडीतनं उतरतो, त्याच वेळेस सत्याही उतरतो. तेव्हा पंकज म्हणू लागतो अरे काय तू कशाला उतरलाय, जा तू इथनं जा, मी जातो आता ऑफिसमध्ये. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो नाही रे भावा, असं कसं मी तुला अर्ध्यावरती सोडू, निरूपा मला विचारेल मग मी काय सांगू तिला, नाही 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 मी पण येतो की ऑफिसमध्ये, दे बॅग माझ्याकडे दे चल. तेव्हा आता पंकज म्हणू लागतो कशाला येतोय, माझी चव घालायला नाही म्हटलं ना नाही, का डोक्यात जातोय तू. आता पुन्हा इथे सत्याला राग आलेला असतो, पण आता सत्या मनातच दहा नऊ असे उलटे आकडे मोजायला लागतो. आता सत्याचा एकपर्यंत आकडा आला की राग शांत होतो. तेव्हा तो लगेच आता पंकजला म्हणू लागतो बी स्माईल, टेन्शन घेऊ नको, सगळं काही ठीक होईल, जा जा जा, तुम्ही इथे थांबून बघतोय तुझ्याकडे. तेव्हा पंकज म्हणू लागतो अरे पण इथे काय पार्किंगची जागा आहे का इथे थांबायला, कोणी बघेल आणि बोलेल मला, तू जा बरं. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो अरे पण मी गाडी पार्किंग केलीच नाही, मी गाडी जर उभा आहे की नाही, कोणी जरी आलं तर मी पटकन गाडी बाजूला घेईल, तू टेन्शन घेऊ नको, तू जा मी बघतो इथून, जा जा. आता लगेच पंकज म्हणू लागतो काय कटकट आहे यार डोक्याला, मांस नुसतं चिगटलाय असा.
नाव सोडायला तयार नाही आहे. आता पंकज आपली बॅग घेऊन लगेच तिकडे गेटमधनं आतमध्ये जाणार, तेच आता वॉचमॅन लगेच बाहेर येतात आणि पंकजवरती ओरडतात आणि म्हणू लागतात, काय आहे, कुठे चाललाय तुम्ही? तेव्हा पंकज आता मुद्दामून सत्यासमोर हसू लागतो. सत्या आता लांबनं गाडीतनं बघत असतो, हा फुसक्या आतमध्ये का जात नाही आहे, काय झालं असेल? त्याच वेळेस आता वॉचमॅन म्हणू लागतात, कुणाला भेटायचं आहे तुम्हाला, काय नाव आहे साहेबांचं सांगा पटकन. तेव्हा पंकज म्हणू लागतो, ते मला सहाव्या नंबरवर ते मजल्यावरती ते साहेब नाही का, त्यांना भेटायचं होतं. त्याच वेळेस आता लगेच वॉचमॅन म्हणू लागतात, काय सहा नंबरचा इथे मजला वगैरे काहीच नाही, ही बिल्डिंग सहा मजल्यांची नाहीच आहे, तुम्हाला कुणाला भेटायचं आहे त्यांचं स्पष्ट नाव सांगा, नाहीतर त्यांना फोन करा. त्याच वेळेस पंकज आता खिशातनं आपला मोबाईल काढतो आणि मुद्दामून फोन लावण्याचं नाटक करू लागतो आणि वॉचमॅनला म्हणू लागतो, नाही ना हो काका, लागतच नाही, रेंज नाही आहे, मी ना आतमध्ये जातो आणि भेटून येतो. तेव्हा वॉचमॅन म्हणू लागतात, अजिबात जमणार नाही म्हणजे नाही, असं मी कुणालाही आतमध्ये पाठवत नाही आहे अनोळखी व्यक्तीला. त्याच वेळेस इकडनं सत्य आता डोकावून बघत असतो, हा फुसक्या आतमध्ये का जात नाही आहे. तेवढ्यात आता धूमकेतूचा फोन येतो. आता लगेच सत्या फोन उचलतो आणि खिडकीकडे तोंड करून आता धूमकेतूशी बोलत असतो. तेव्हा लगेच आता या संधीचा फायदा घेऊन पटकन पंकज आता लगेच एका स्कूटीमागे लपून बसतो. आता वॉचमॅनही तिथनं आतमध्ये निघून जातात. त्याच वेळेस आता लगेच धूमकेतूला सत्या म्हणू लागतो, धूमकेतू पार्सल अगदी जागेवरती पोचवले बरं का, ते पण प्रेमाने. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे चालेल, असे म्हणून फोन ठेवते. तेव्हा सत्याचं लक्ष जातं तर फुसक्या आणि तो वॉचमॅनही गायब असतो. त्याच वेळेस आता सत्य म्हणू लागतो, अरे बापरे, हा पंकज आतमध्ये गेला की काय, एवढ्यात तर इथेच होता, कुठे गेला असेल, जाऊ दे मला काय करायचं आहे, चला मी माझी कामं करून घेतो, असे म्हणून सत्या तर तिथनं निघालेला असतो. त्याच वेळेस इकडे आता रिया आपल्या आईबाबांबरोबर गप्पा मारत असतानाच आता ती रवीला कॉल करते. आता लगेच रवीला ती म्हणू लागते, हाय स्वीट हार्ट. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, वा असं स्वीट हार्ट ऐकलं ना की किती भारी वाटतं ना, आणि याच स्वीट हार्टसाठी मी खास असं काहीतरी बनवून ठेवलं आहे. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, काय काय बनवलं आहे? त्याच वेळेस रवी म्हणू लागतो, सरप्राईज येते, मी एक छान अशी स्वीट डिश बनवली, ती माझ्या एकदम खास कस्टमरला खायला देणार आहे मी सुरुवातीला. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, हो ना, म्हणजे ती खास कस्टमर आहे मी, मग कधी देतोय मला खायला? तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, तू लगेच ये, डिश तयार झाली. त्याच वेळेस रिया म्हणू लागतो, सॉरी हा, पण मी आता नाही येऊ शकत, काय करणार आहे, मी नाही येऊ शकत ना. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, ठीक आहे, तू नसेल येत तर मी तिकडे येतो डिश घेऊन तुझ्यासाठी. तेव्हा लगेच रिया खुश होते आणि म्हणू लागते, वा खरंच, मग एक काम कर, तू ना तीन पॅकेट पॅक करून आण, कसं आहे ना आज आईबाबाही घरी आणि तुझीही त्यांच्याबरोबर ओळख होईल.
तेव्हा रवी म्हणू लागतो नाही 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 मग मी नाही येत, नको नको. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते असं काय करतोय रवी, अरे माझे आईबाबा खरंच तुला समजून घेतील आणि तुला माहिती आहे तुझ्यात जे गुण आहे ना ते माझ्या आईला खूप आवडतात. माझी मामा नेहमी म्हणायची माझी लेक ना अशी साधी सरळ नाही आहे, तिला कुकिंग येत नाही, तिला हे येत नाही, ते सगळे गुण तुझ्यात आहे. तू शेप आहे, मायाळू आहे, प्रेमाळू आहे, सगळे गुण आहे तुझ्यात, त्यामुळे माझ्या मम्माला तर तू खूप आवडणार आहे. मग तू घाबरू नको, त्यांच्याशी भेट आणि आणि त्यांना इम्प्रेस करण्यासाठी तू एवढी खास डिश बनवली म्हटल्यानंतर आणखीनच सोपं काम होईल, त्यामुळे ये तू, टेन्शन घेऊ नको. त्याच वेळेस रवी म्हणू लागतो ठीक आहे, मग आता तू फोन ठेवशील तरच मला येता येईल ना, वेळ तर दे मला यायला. आता लगेच रवी फोन बंद करतो. त्याच वेळेस रिया इकडे आपल्या आईबाबांजवळ येते आणि म्हणू लागते आज ना आपण जेवण केल्यानंतर आपल्याला डिझर्टमध्ये काहीतरी खास खायला भेटणार आहे. तेव्हा लगेच आता रियाचे बाबा म्हणू लागतात अरे बापरे, डिझर्ट बरोबर डिझर्ट बॉय पण येतोय वाटतं काहीतरी खास घेऊन. आता रिया लाजू लागते. आता तिचे आईबाबा दोघेही हसत असतात. तर इकडे सत्या आता गाडीत बसलेला असतो. त्याच वेळेस आता पाठीमागनं मीरा आलेली असते. आता मीरा सत्याला आरशात दिसू लागते. तेव्हा लगेच सत्या आता गाडीतनं पटकन उतरतो आणि धूमकेतूला म्हणू लागतो अगं ए धूमकेतू, तू काय आता माझा पाठलाग करते का? मी कुठे रस्त्यात भांडतो की काय असं वाटतं का तुला? अगं एवढा भांडकुदळ नाही आहे मी, असं रस्त्यात भांडण वगैरे करत नाही, पण तू माझा पाठलाग करते का धूमकेतू? तेव्हा मीरा म्हणू लागते नाही हो, मी कशाला पाठलाग करू तुमचा. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो मग काय तुझा माझ्यावरती विश्वास नाही आहे का धूमकेतू? तेव्हा मीरा म्हणू लागते विश्वास आहे ना, पण माझा नवरा विसरभोळा आहे ना, म्हणून यावं लागलं मला. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो काय विसरलोय मी धूमकेतू? आता मीरा लगेच पिशवीतनं पटकन डब्बा काढते आणि सत्याला दाखवते. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो अरे बापरे धूमकेतू, खरंच मी डब्बा विसरलो होतो, खूप भूक लागली होती, पोटात असे कावळे काव काव करत होते, चल धूमकेतू मी जेवण करतो असे म्हणून तिथेच आता बाकड्यावरती सत्या आणि मीरा बसतात. त्याच वेळेस आता सत्या डबा उघडून बघतो तर मीराने त्याच्यासाठी पनीरची भाजी आणलेली असते. आता सत्या मात्र पनीरची भाजी बघताच खूपच खुश होतो आणि म्हणू लागतो वा धूमकेतू, आज चक्क माझ्यासाठी पनीरची भाजी, खरंच खरंच खूप भारी भाजी आणली. तेव्हा आता दुसरा डबा बघतो तर त्यात कांदा भजी असतात. त्याच वेळेस सत्या आणखीन खुश होतो आणि म्हणू लागतो अरे बापरे धूमकेतू, कांदा भजी आणि पनीरची भाजी, वा धूमकेतू तू एक नंबर काम केले. आता मीरा लगेच तिसरा डबा उघडते आणि म्हणू लागते हे बघा यात शिरा आणलाय, आता घ्या बरं पटकन जेवण करून. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो अरे बापरे, एकाच बरोबर एवढे भारी पदार्थ, काय काय झालंय नेमकं धूमकेतू आज, कशाबद्दल एवढं सगळं? तेव्हा मीरा म्हणू लागते हो असं काय करताय तुम्ही, परीक्षा पास झाला ना म्हणून तुम्हाला बक्षीस तर द्यायलाच हवं ना. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो काय म्हणजे रिझल्ट लागला, निकाल झाला धूमकेतू, मी पास झालो, बरं झालं एकदाचं. तेव्हा मीरा म्हणू लागते हो म्हणूनच तुम्हाला बक्षीस म्हणून हे समद काही आणलंय ना. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो हो ना धूमकेतू, मग चल मला खूप भूक लागली, मी पटकन जेवतो असे म्हणून आता लगेच पनीरचा भा भाजीचा एकच घास हातात घेताच सत्या लगेच धूमकेतूला विचारू लागतो, पण धूमकेतू तू जेवलीस का? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही मी नाही जेवले, पण मी घरी जाऊन नक्की जेवेल, तुम्ही घ्या जेवण करू. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, नाही नाही धूमकेतू असं कसं बरं, आपण दोघेही आज एकत्र जेवूया, चल बरं आपण दोघेही जेवू. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, नाही हो तुम्ही घ्या जेवण करून. तेव्हा सत्या म्हणू लागतो, असं कसं धूमकेतू, तुला खावंच लागेल. असे म्हणून सत्या लगेच आपल्या हातातील तो घास धूमकेतूला भरू लागतो. आता मीरा आजूबाजूला बघत असते, सगळे लोक त्या दोघांकडे बघत असतात. त्याच वेळेस सत्या मात्र प्रेमाने धूमकेतूला भरवण्याचा प्रयत्न करत असतो. मीरा म्हणू लागते, अहो काय करताय तुम्ही, आजूबाजूचे सगळे बघतायत आपल्याकडे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बघू दे की मग, पण धूमकेतू प्लीज जेव ना तू. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे मी जेवते, तुम्ही घ्या खाऊन. आता सत्या लगेच तो घास स्वतःच खाऊन घेतो. आता मीरा आणि सत्या दोघेही एकत्र जेवण करत असतात. त्याच वेळेस इकडे आता रियाचे बाबा आता तिच्या आईला म्हणत असतात, बघ बघ आपली मुलगी खरंच खूप बदलली बरं का, हल्ली तिला एवढा रागसुद्धा येत नाही. तेव्हा तिची मम्मा म्हणू लागते, हो ना, एवढा सगळा बदल कशामुळे झालाय ते कळतच नाही, खरंच खूप समजूतदारपणे वागायला लागली आपली मुलगी. त्याच वेळेस आता तिचे बाबा म्हणू लागतात, पण काही बी असू दे, या सगळ्यामुळे आपल्याला आपले क्षण आठवतात, एकदम तुझ्यावरती गेली आपली मुलगी, तुझ्यासारखीच, बघ बघ कशी लाजते, आता लाजायला पण शिकली. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, डॅड तू पण ना. त्याच वेळेस आता तिचे डॅडा म्हणू लागतात, बघ आता तुझा बॉयफ्रेंड येईलच इतक्यात, मग भेटूया, नेमकं हा सगळा तुझ्यात बदल त्याने केलाय तरी कसा हे बघायला तरी मिळेल. तेवढ्यात आता रियाच्या बाबांना फोन आलेला असतो, ते बाजूला फोनवरती बोलत असतात. त्याच वेळेस आता लगेच त्यांना अर्जंट इकडे सही देण्यासाठी ऑफिसला बोलवलेलं असतं. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, काय झालं डॅड तुला चिडायला? तेव्हा तिचे डॅड म्हणू लागतात, अगं मम्माला आणि मला पटकन अर्जंट बोलावलंय गं, एक सही खोळंबली, नाहीतर सगळं डील झालेलं आहे. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, अरे पण डॅड तू असं कसं जाऊ शकतो मम्माला घेऊन, अगं तुम्हाला भेटण्यासाठी माझा बॉयफ्रेंड येतोय की नाही, मग थोडा वेळ थांबा त्याला भेटून जा की. त्याच वेळेस तिथे डॅड म्हणू लागतात, बरं ठीक आहे तोपर्यंत मी चेंज करून येतो, तोपर्यंत तुझा बॉयफ्रेंड येईल, मग त्याला भेटतो आणि आम्ही लगेच निघतो. आता मात्र इथे रिया रवीला फोन करत असते, तर इकडे सत्या आता धूमकेतूला म्हणू लागतो, बरं झालं धूमकेतू एकदाची परीक्षा संपली, मी पास झालो, आता मला टेन्शन नाही. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, पण मी कुठे म्हटलं की परीक्षा संपली, अहो ही तर फक्त सराव परीक्षा होती, अजून मोठी परीक्षा देणं बाकी आहे तुम्हाला. आता सत्याला मात्र ठसका जातो. त्याच वेळेस मीरा पटकन त्याला पाणी देते आणि म्हणू लागते, टेन्शन घेऊ नका, आज संध्याकाळी तुमची मोठी परीक्षा आहे, तुम्ही काळजी करू नका. तेव्हा सत्य म्हणू लागतो, काय धूमकेतू म्हणजे अजून मोठी परीक्षा, अरे बापरे धूमकेतू हे सगळं काय चालू आहे, आता बघ माझं ना कामात लक्षसुद्धा लागणार नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, असं कसं, तुम्हाला कामात लक्ष पण द्यावं लागेल आणि परीक्षा पण द्यावं लागेल, तुम्ही टेन्शन घेऊ नका, अगदी रिलॅक्समध्ये घरी या, तुमची परीक्षा नक्की होईल आणि तुम्ही पासही होताल, टेन्शन घ्यायचं नाही म्हणजे नाही. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, धूमकेतू हे असं असतं बघ तुझं, तू ना मला काही सांगत नाही आणि अचानक अशी परीक्षेला उभं करते. तेव्हा मीरा म्हणू लागते, टेन्शन घेऊ नका, एक परीक्षा पास झालाय ना, तुम्ही नक्की परीक्षा पास होताल, माझं पूर्ण लक्ष आहे तुमच्याकडे, तुम्ही टेन्शन घेऊ नका असे म्हणून आता मीरा तिथनं निघालेली असते. इकडे सत्या मात्र घाबरतच आता घरी आलेला असतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे रवी आता रियाच्या घरी पोहोचलेला असतो. आता दरवाजा उघडताच रियाच्या डॅडांनी रवीला बघताच आता मोठा धक्का बसलेला असतो. तर मित्रांनो, इकडे आता मीराने सत्याची परीक्षा घ्यायला सुरुवात केलेली असते. आता मात्र सत्या आणि मीराचं बोलणं इथे पंकज डोकावून गुपचूप ऐकत असतो. तेव्हा मीरा आता एक कागद आणि पेन सत्याच्या हातात देते आणि म्हणू लागते, तुम्हाला गाडीला लोन काढायचं आहे आणि या लोनसाठी तुम्हाला तुमच्या आईची म्हणजे सासूबाईंची सही आणायची. तेव्हा सत्य हसू लागतो आणि मला लागतो, धुमकेतू काय, अगं काय बोलती, अगं जरी मला लोन काढायचं असलं ना तरी मी त्या निरूपाची सही कशाला घेऊ, मी माझ्या स्वतःच्या बळावरती लोन घेऊ शकतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, हीच तुमची परीक्षा आहे, तुम्हाला काही करून सासूबाईंची सही आणावीच लागेल. त्याच वेळेस आता सत्य मात्र निरूपाच्या हातची सही कशी आणणार आणि पंकज आणि निरूपा आता काय राडा करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.